वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे कोळकानडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील ग्रामस्थ सुनील धिमधिमे व इतर नागरिकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबाजोगाई या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाने अद्याप या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची गैरअर्जदाराकडून शक्यता असून त्यांच्यापासून जीवितास धोका असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा सहावा दिवस असल्यामुळे उपोषणार्थींची प्रकृती खालावली असून यावर प्रशासनाने तात्काळ तोडगा काढणे आवश्यक आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याची माहिती उपोषणकर्ते सुनील धिमधिमे यांनी दिली आहे. पाहूया.
या परिवारातील महिला सदस्यांना पुढे करून यांनी आमच्यावर खूप मोठे गंभीर असे गुन्हे दाखल करण्याच्या हेतूनं शिला अनंत धिमधिमे या त्याच्या भाऊजाईनं स्वतःच्या अंगावर धारदार ब्लेडनं वार करून घेऊन व त्याच्या आईवर आईने सुद्धा नानीबाई धिमधिमे यांनी सुद्धा स्वतःच्या अंगावर जखमा करून घेऊन तसेच व सखाराम धिमधिमे, विजयमाला सुखदेव कदम व सुनील प्रभू धिमधिमे व त्याच्या परिवारांनी, मुलाबाळांनी व महिला मंडळांनी आम्हाला मारहाण केली असं खोटं भासवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे.
उपोषणाचा कितवा दिवस आहे तुमचा? किती दिवस झाला उपोषण चालू?
या उपोषणाला आज आमचा सहावा दिवस आहे.
प्रशासनाने आणखी दखल नाही घेतली.
प्रशासन हे गांभीर्यानं आमच्या प्रकरणाची दखल घेत नाही आहे. दोन दिवस मध्यंतरी सुट्ट्या आल्या, सुट्ट्याचं कारण देऊन हे प्रशासन आमच्याकडं गांभीर्यानं लक्ष देत नाही. आमचे लहान मुलं बाळ आहेत, अद्यापर्यंत संबंधित ज्यांनी स्वतःच्या अंगावर पत्त्या मारून घेतल्यात व आम्हाला त्याच्यामध्ये आरोपी करून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा जो षडयंत्र आहे त्याची चौकशी अद्यापर्यंत केली नाही केली नाही.
बरं, हे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे का?
सदरील सदरील विषय असा आहे की हा मूळ मुद्दा जमिनीचा आहे. आम्हाला या जमिनीच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न चालवलेला आहे. साहेब, याच्या जमिनीमध्ये हा शहरालगत जमीन असल्यामुळं हा प्लॉटिंगमध्ये एरिया येऊ शकतो, येत आहे. याची बाजारू किंमत या जमिनीची पंधरा ते वीस कोटी रुपयाच्या दरम्यान आहे साहेब. म्हणून आम्हाला या जमिनीच्या हक्कापासून मला, माझ्या परिवार, माझे चुलते, माझ्या आत्या व दुसऱ्या माझ्या आत्या अशा एकंदरीत रामा हुसना धिमधिमेच्या परिवाराला वंचित ठेवण्याचा रघु धिमधिमे याच्या परिवाराने पुरेपूर त्याचा <clears throat> प्रयत्न चालवलेला आहे.
बरं, जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमचं उपोषण चालूच राहणार का?
प्रशासनानं दखल जर नाही घेतली तर आम्हाला याच्या पुढेही आम्हाला पुढं आणखी उपोषण चालूच ठेवावं लागणार आहे, कारण आम्हाला इथून न्याय मिळाल्याशिवाय आणि न्याय घेऊन घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण संबंधित हे गुंड लोक हे अत्यंत खतरनाक प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्यावर याच्या अगोदरही तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल आहे, कोर्टामध्ये त्याचं प्रकरण चालू आहे. म्हणून आम्हाला ह्या लोकांपासून अत्यंत जीविताला आमच्या धोका आहे, यांच्यापासून आम्हाला भीती आहे.
R H T C news network, Ambajogai.